नमस्कार, मी गौरी पाटील. स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉग मध्ये. आज सकाळी सकाळीच आम्ही गेलो होतो मंडळाच्या आरतीसाठी. मी जायच्या आधीच काही दिदी रांगोळी काढत होत्या. इकडे मुले आरतीची तयारी करत होते. यानंतर मी सर्वांना अष्टगंध लावला. तोपर्यंत इकडे अध्यक्ष आणि सचिव एकमेकांना अष्टगंध लावत होते.
विद्याधनं तमेव तमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिः करोमि यद्यं सकल.
मंडळाची आरती करून झाल्यानंतर आम्ही घरची पण आरती केली आणि मी रेडी होऊन जात आहे 246 वा ऐतिहासिक रथोत्सव पाहायला. जात असताना मायक्का देवीचे दर्शन घेतले. गर्दी असल्यामुळे स्टॉपवरती सेफ्टीसाठी पोलीस पण होते. स्टॉपवरती पोहोचल्यानंतर आम्ही ऑटोने जायचं ठरवलं. तासगावात पोहोचल्यानंतर आम्ही थेट गणपती मंदिराच्या दिशेने निघालो. हळूहळू गर्दी पण व्हायला सुरुवात झाली होती आणि तेवढ्यातच माननीय आमदार रोहितदादा पाटील यांचे आगमन झाले.